नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि बोलणार सुद्धा आहोत. जे सध्या मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारने 10% आरक्षण दिले आणि सध्या मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की आम्हाला जे सगळे सोयऱ्याबद्दल अध्यादेश आणि अधिसूचना काढली त्याच्यावर अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करावा लवकरात लवकर, ही त्यांचा एक मनधरणी आहे, राज्य सरकारने अजून केलेली नाही. आणि तितक्यातच आता बघितलं असेल जे ajaymaharajbaraskar यांनी टीका टिप्पणी करण्यास सुरुवात केली, याचा अर्थ टीका टिप्पणी नाहीये तर कुठंतरी मनोज जरांगे पाटलावर ट्रॅप लावला जातोय का? मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलून हा विषय विस्कळीत करण्याचा प्रयत्न करतायत का? का मराठ्या मराठ्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत? फोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती होती, ती सध्या परत चालू होणार आहे का? म्हणजे मराठ्यामध्ये फूट पडून या ठिकाणी आंदोलन विस्कळीत करण्याचा कार्यक्रम आणि मराठा आरक्षणाचा विषय सुद्धा संपवण्याचा कार्यक्रम चालू आहे का? मग या ठिकाणी जे अजय महाराज बारसकरांनी आरोप केलेत मनोज जरांगे पाटलावर बदनामी करण्याचा प्रयत्न केलाय, त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही या अगोदर मराठ्यांसाठी गोरगरीब जनतेसाठी कुठल्याही प्रकारचा विचार केला नाही, त्यावेळेस तुम्ही लाईव्ह आले नाही, त्यावेळेस बरे का बोलले नाही की ज्या काही कुणबी नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र द्या, ज्यांच्याकडे सगळे सोयरे आहेत त्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्या, त्याच्यावर तुम्ही लाईव्ह येऊन का बोलले नाहीत? मराठ्यांसाठी तुमचं एवढं जर हित असेल, मराठ्यांना तुम्हाला असं वाटतं की मनोज जरांगे पाटील कुठेतरी वेगळ्या वळणावर नेतेत, मग तुम्ही त्यांच्यासाठी मराठा समाजासाठी आरक्षणासाठी बोलले का नाहीत? मग मनोज जरांगे पाटलांच्याच विरोधात का बोलतायत? कारण ते खरं आणि कुठंतरी संयमाने शांततेने कुठंतरी मार्ग चालवतायत आणि आंदोलन करतायत, तर तुम्हाला त्याचं पटत नाही का? याचा अर्थ तुम्हाला श्रेय घ्यायचंय का? म्हणजे याचा अर्थ महाराज महाराज म्हणून घेण्यासाठी तुम्हाला महाराज म्हणावं का नाही ही पहिली गोष्ट मला वाटते. कारण महाराज जर ही ख्याती बघितली असेल आपल्या याच्या महाराष्ट्रामध्ये आणि अख्ख्या भारतामध्ये महाराजांचं खूप योगदान आहे संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी, आणि याच्यामधलाच एक महाराज जर अशा प्रकारचं वक्तव्य करत असेल तर कुठंतरी आपल्याला असं वाटेल की हा महाराजच नाही. कारण ज्या व्यक्ती महाराज व्यक्ती असतो त्या व्यक्तींना तुम्हाला माहिती असेल त्यांनी संत तुकाराम महाराजची गाथा वाचलेली असते, सर्व गोष्टी वाचून बसलेली असतात. म्हणजे याचा अर्थ ज्यांनी वाचली गाथा त्यांचं माथा ठिकाणावर असतो, ही पहिलीच गोष्ट म्हणणं आहे. म्हणजे महाराज लोकांनी गाथा वाचलेली असते तर यांनी गाथा वाचली का? बोल बोलता वाटे सोपे, करणी करता टीर कापे, हे वैराग्याबद्दल संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणजे बोल बोलता वाटे सोपे, तुम्हाला आता बोलायला गोड वाटायले, आणि ज्यावेळेस माणूस एखादा कर्म करतो त्यावेळेस टीर कापते. टीर म्हणजे याचा अर्थ तुम्हाला समजतो. मनोज जरांगे पाटलांनी एवढा लढा लढवलाय, त्यांनी एवढे उपोषण केलेत, मग उपोषण करत असताना त्यांचे कर्म तुम्हाला दिसत नाहीत का? तुम्ही जर महाराज असाल तर त्यांचा तुम्हाला कुठल्याही प्रकारचं काम दिसत नाही का मराठा समाजासाठी करतायत? आणि तुम्ही त्यांच्यावर आरोप कोणते केलेत की मनोज जरांगे पाटलावर ईडी लावा, मनोज जरांगे पाटलांनी गुप्त बैठका घेतल्यात, म्हणजे तुमच्याकडे ऑडिओ आहे, व्हिडिओ आहे, म्हणजे लोकांकडे नाही का? म्हणजे लोकांनी कधी बघितलं नाही का? तुमच्याकडेच आहेत. लोक तिथं होते ना, वाशी या ठिकाणी हजर होते, संध्याकाळच्या 2 वाजता सुद्धा शिष्टमंडळ आलं त्यावेळेस सुद्धा लोक तिथं हजर होते. मग तुम्ही त्यांच्यावर आरोप कोणते करतायत की तुमच्याकडे एवढं आरक्षण मागताय, तुमच्याकडे जेसीबी आहे, गुलाल तुम्ही जेसीबी न उधळता, फुलं जेसीबी न उधळता, मग तुमच्याकडे एवढा पैसा आहे, मग यांच्यावर ईडी लावा. म्हणून जरांगे पाटलाकडे पैसा आहे, अरे त्यांच्या घरी जाऊन बघ, त्यांच्या घरी बघितलं असेल पत्राचं घर आहे, आणि त्यांच्यावर ईडी लावण्यासाठी तुम्ही त्यांच्याकडे बँकेचं अकाउंट तरी आहे का? आणि कुठल्याही प्रकारची शेती आणि प्रॉपर्टी त्यांच्याकडे असली असती तर आतापर्यंत सरकारनं ते केलं काम असतं, ईडी सुद्धा लावली असते. तुम्हाला सांगण्याची काय गरज आहे महाराज? तुम्हाला सांगण्याची गरज नाही. तुम्ही सांगतायत की ईडी लावण्यासाठी ते सरकारला अगोदरच कळालं असताना जर यांच्याकडे कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी असली असती तर अगोदरच ईडी लावली असती, तुम्हाला सांगण्याची गरजच नाही.
तुम्ही विरोध करून मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत का? म्हणजे मराठा समाज आता कुठंतरी शेवटच्या टप्प्यावर आहे. मनोज जरांगे पाटलांनी जे सांगितलं आहे, त्यांनी जे काही आता रास्ता रोकोसाठी 24 तारीख दिलेले, जे आंदोलनाचा मार्ग सांगितलेला आहे त्याच्यावर कुठंतरी टीका टिप्पणी करायची आणि याच्यावर कुठला तरी विस्कळीत कार्यक्रम करायचा आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा संपवायचा आणि राजकारणाची पोळी भाजून देण्याचं काम तुम्ही करतायत का? म्हणजे याचा अर्थ तुम्ही दुवा बनतायत का मनोज जरांगे पाटील नाही, मराठा समाजातील व्यक्तींचा आणि राज्य सरकारचा, जेणेकरून राज्य सरकारला निवडणुका घेता येतील आणि कुठेतरी मराठा आरक्षणाचा मुद्दा थांबवता येईल. अशा प्रकारचे जर तुम्ही ट्रॅप लावत असाल तर हे चुकीचा मुद्दा आहे, कारण मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती आता हा सोशल मीडियामार्फत सगळ्या गोष्टी पाहतोय, कोण कोणाच्या विरोधात बोलतंय, कोण कोणाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतंय. मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलून याचा अर्थ तुमची चर्चा होणार. ajaymaharaj बारसकर ही चांगली प्रतिमा होणार नाही, ही मलिन प्रतिमा होणारी आहे, जेणेकरून तुम्ही लाईव्हमध्ये येतात आणि मनोज जरांगे पाटलावर टीका टिप्पणी करता, याचा अर्थ तुम्ही मराठा समाजाचा रोष ओढून घेतायत. तुम्ही याच्या अगोदर तीनदा विचार करायला पाहिजे, आपण महाराज आहेत, महाराजांनी अशा प्रकारची टीका टिप्पणी करणं याचा अर्थ तुम्ही मराठ्यांचा रोष ओढून घेतायत आणि ते विचार तुम्ही करायला पाहिजे, कारण मराठ्यांच्याच जीवावर तुम्ही महाराज झालेत. मी सरळ सरळ म्हणतो, मराठ्यांच्याच जीवावर तुम्ही महाराज झालेत आणि तुमची खरी जर बघितलं, तुमची शिक्षण जर बघितले, तुमची गुणवत्ता जर बघितली, जर मराठ्यांनी जर तुम्हाला ओळखलं नसतं तर तुम्ही महाराज झाले असते का? पहिली गोष्ट, महाराज कोणाच्या जीवावर झाले? तुम्ही मराठ्यांच्या जीवावर झाले. मग महाराज झाले, मग मराठ्यांचं नेतृत्व करणारे व्यक्ती मनोज जरांगे पाटलावर टीका टिप्पणी करण्याच्या अगोदर तीनदा विचार करायला पाहिजे. त्यांच्यावर ईडी लावा, सीडी लावा, मराठ्यांची फसवणूक करतायत, मराठ्यांची फसवणूक करतायत तर मराठी काय इतके दिवस झोपेत होते का? मराठ्यांना कळत नाही का? मराठ्यांना समजतंय तेव्हाच तर मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहेत ना. आज उगाच गेले का अंतरवाली सराटीमध्ये त्या ठिकाणी बैठक घेण्यासाठी? मग तुम्ही बघत असाल की यांचा विरोध करणारे हे एकच नाही, अजून तीन तीन 1760 उभे राहतील. हे महाराज एकटेच नाही, हे महाराजाबद्दल बोलूच नाही, महाराजापेक्षा अजून कितीतरी असे विरोधक तयार होतील बोलण्यासाठी, जेणेकरून हा कार्यक्रम विस्कळीत व्हावा, आरक्षणाचा मुद्दा कायमस्वरूपी बंद व्हावा आणि निवडणूक घेता यावी. म्हणजे या ठिकाणी कोण कोणाच्या विरोधात बोलायला लावायले हे सगळे मराठा समाजातील व्यक्तींना माहिती आहे आणि जेवढं तुम्ही विरोधात बोलताल तेवढं मनोज जरांगे पाटलांचं नेतृत्व खंबीर होण्याचा प्रयत्न होईल, कारण मराठा समाजातील व्यक्तीला कळल की आपले कोणते आहेत नेमके ते आपल्यासाठी बोलतायत. म्हणजे नेमकं तुम्हाला हे कार्यक्रम विस्कळीत करा, तुम्ही बोलले असते लाईव्ह, जर लोकांना चांगलं वाटलं असतं की मराठा समाजासाठी राज्य सरकारनं कुठंतरी चुकीचा निर्णय घेतलाय आणि हे निर्णय चांगल्या प्रकारे घेण्यात यावा, हे लाईव्ह जर घेतलं असतं तर तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचले बी असते. मग तुम्ही मराठा समाजासाठी वेगळे बोलून त्यांचा द्वेष ओढून घेण्याचा, रोष ओढून घेण्याचा प्रयत्न का करतायत? महाराजांची जी प्रतिमा आहे ती मलिन करण्याचा प्रयत्न का करतायत? पहिली गोष्ट, तुम्हाला महाराज कोणी म्हणणारच नाही इथून पुढे. अजय म्हणतील, अजय महाराज का म्हणणार नाहीत? कारण महाराजांची प्रतिमा तुम्ही मलिन करण्याचा प्रयत्न करताय. इतर महाराज जर बघितलं तर महाराष्ट्राची आणि पूर्ण भारताच्या मध्ये त्यांचं योगदान खूप चांगलं आहे, त्यांनी संस्कृती टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी का केली नाही बरं टीका टिप्पणी? तुम्हालाच करण्याची का गरज आहे? म्हणजे याचा अर्थ तुम्ही काहीतरी झुकले, कोणाकडे तरी झुकले, माप झुकलं, मनोज जरांगे पाटलाचं झुकलं नाही, तुमचं झुकलं, म्हणून तुम्ही कोणातरी लाईव्हमध्ये येऊन बोलण्याचा प्रयत्न करताय. मनोज जरांगे पाटलांना तुम्ही आरोप टार्गेट करताय. का टार्गेट करताय? याच्या अगोदर तुम्हाला टार्गेट करायला वेळ नव्हता का? आतापर्यंत खूप आंदोलन झाले, मोर्चे झाले, रास्ता रोको झाला, त्यावेळेस तुम्ही टीका टिप्पणी का केली नाही? आताच तुम्हाला टीका टिप्पणी करण्याचा वेळ आहे का? वाशी या ठिकाणी 27 जानेवारीला बरोबर आहे. 27 जानेवारी झाली, आज किती तारीख आहे? आज 21 आहे. म्हणजे तुमचे इतके दिवस झोपेत होते का? म्हणजे तुम्हाला कुंभकर्णासारखी झोप लागली होती का? आता जागी झोपेतून उठले आणि आता लगेच मनोज जरांगे पाटलावर टीका टिप्पणी करायला निघाले तुम्ही. म्हणजे त्यांच्याबद्दल तुम्हाला बोलण्यासाठी याचा अर्थ तुम्ही झोपेत नव्हते, याचा अर्थ तुम्ही बंद दरवाजा आड चर्चा करू लागले की आता मनोज जरांगे पाटलावर ट्रॅप लावायचा कसा, त्याला विरोधात कसं पाडायचं, मराठा आरक्षणाचा मुद्दा कसा कायमस्वरूपी मिटवायचा. आरक्षणाचा मुद्दा मनोज जरांगे पाटलांनी धरलेला आहे, ते म्हणजेच कोणता? कुणबी दाखल्याअंतर्गत जर आरक्षण भेटलं तर ते कायमस्वरूपी टिकेल. आणि जी वाशी या ठिकाणी राज्य सरकारने आपले राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde साहेबांनी जी अधिसूचना आणि अध्यादेश काढला होता ते सगळ्यांनी वाचलाय, सगळ्यांकडे आहे. त्या सगळे सोयऱ्याबद्दल त्या अधिसूचनेचे अध्यादेशाची अंमलबजावणी होण्यासाठी कायदा होणं गरजेचं आहे, हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. मनोज जरांगे पाटलांची तीच मागणी आहे आणि प्रत्येक सकल मराठा समाजातील व्यक्तींची सुद्धा मागणी आहे. मग आता राज्य सरकारने कुठेतरी सर्वे करायला पाहिजे, हे दिलेलं आरक्षण सगळ्यांना मान्य आहे का याचा सर्वे व्हायला पाहिजे. मग जर सगळ्यांना मान्य असेल तर टक्केवारी येईल जास्त उघडकीस की सर्वांनाच मान्य आहे. मग त्यावेळेस सर्वे करून कळल की हे दिलेलं 10% आरक्षण किती जणांना मान्य आणि किती जणांना मान्य नाही. मग जिथं बहुमत होईल त्या ठिकाणी बघूयात. मग आताच तुम्ही त्यांना विरोध करायले, ते विकल्या गेले, झुकल्या गेले, अरे विकल्या गेले आणि झुकल्या गेले असे 7 ताळी बिल्डिंग केली असते मनोज जरांगे पाटलांनी. आणि त्यांना जर विरोध करायचा असता आणि त्यांनी जर त्यांच्यासोबत मॅनेज झाले असते तर आतापर्यंत त्यांनी विरोध केलाच नसता सरकारसोबत, अजूनही विरोध केलाच नसता, मान्य केला असतं, बरं झालं 10% आरक्षण घेतलं, झोपी जातं पोरांना. काहून विरोध करायला ते अजून बी? कुठंतरी त्यांनी मराठा समाजातील व्यक्तींना एक शब्द दिलेला आहे, ते पाळण्याचा प्रयत्न करतायत आणि तो शब्द शेवटपर्यंत खरा ठरवतील म्हणून मराठा समाज त्यांच्या पाठीमागे. अजय महाराज तुम्ही आरोप केल्यानं कुठलाही मराठा समाज फुटणार नाही आणि अजय महाराजांनी इथून पुढे तरी आरोप करण्याचं बंद करावं. तुम्ही लाईव्ह येत आहेत आणि मीडियावाल्यांना सुद्धा म्हणतायत की आमचं लाईव्ह दाखवा, म्हणजे तुम्हाला लाईव्ह येऊन का तुम्हाला एखाद्या खासदारकीला का आमदारकीला उभं राहायचंय का मुख्यमंत्री व्हायचे? म्हणजे तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं असेल तर मग या लाईव्ह तुम्ही. मनोज जरांगे पाटलांना विरोध केला कुठंतरी तुमची ख्याती वर होईल असं वाटतंय तुम्हाला, पण ख्याती वर होणार नाही, ख्याती खाली होईल. बदनामी करण्याचा आणि विरोध करण्याचा कार्यक्रम बंद करा, जेणेकरून सकल मराठा समाजातील व्यक्तींचा रोष अजून वाढू नये. आणि वाढवणारे लोक असे विरोध करणारे आहेत, खवळून देणारे आहेत, लोकांना पेटवून देणार आहेत, पण मराठा समाज फुटणार नाही. ते मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे. जे ते निर्णय घेतील ते त्यांच्या निर्णयाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.